नमस्कार, एम जी न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आलेले आहे बघा उदगीर या ठिकाणी. उदगीर या ठिकाणी वे- अं, वेळातली वेळ काढून अं, मुळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. हा, त्यांच्याशी आपण दोन गोष्टी बोलणार आहे. नमस्कार साहेब,
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव हनुमंत दिगंबर मुळे,
तेव्हा हे ड्रायव्हर साहेब आहेत, हनुमंत दिगंबर मुळे, मुळे साहेब आहेत. हा. अं, गावाचं नाव तुमचं?
सुगणी.
सुकणी. आणि घरामध्ये परिवारामध्ये किती जण आहे तुम्ही?
थोडा आवाज वरती करा, मोठ्याने बोला.
आम्ही चार जण, आमची आई, पत्नी आणि दोन मुलं.
आणि आता तुम्ही हे ड्रायव्हर क्षेत्रामध्ये आलेत, ड्रायव्हर क्षेत्रामध्ये केव्हापासून आले तुम्ही?
मी दोन हजारपासून आलो आहे, जवळपास पंचवीस वर्ष झाली याच्यामध्ये.
आणि पंचवीस वर्षामध्ये तुम्ही ह्या ड्रायव्हर क्षेत्रामध्ये आलेत, पण तुम्हाला ड्रायव्हर क्षेत्र का, का आवडलं, दुसरं का आवडलं नाही?
माझा लहानपणापासून मी ड्रायव्हिंग करायचं, गाडीचं माझं स्वप्नच होतं, त्यामुळं मी ड्रायव्हिंग लाईन मला चांगली.
आणि ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये जे आहे ना आले त्यावेळेस तुम्हाला आ, असं त्रास वाटत नाही किंवा तुम्ही जवळपास आठ घंटे ड्रायव्हिंग करताय आणि स्वतःचा जीव धोक्यात टाकून समाज प्रबोधनाचं काम करता, तुम्हाला असं भीती वाटत नाही का?
पण ते हसल्यावर कसं काय येणार?
वा, लाज
मुलाखत, ते मुलाखत
भीती भीती वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही नाही, भीती वाटत नाही.
हा, भीती वाटत नाही का?
हम्म.
म्हणजे आता आता तुम्ही ड्रायव्हर ज्यावेळेस आहे ना ड्रायव्हिंग करायला पंचवीस वर्षापासून, घरचे ताई वगैरे काही बोलत नाहीत की बाबा तुम्ही एवढं वेळ का आ, धो स्वतःचा जीव धोक्यात टाकून तुम्ही गाडी चालवता, समाज प्रबोधनाचं काम करता, असं कधी बोलत नाहीत का? मी तुम्ही नका हे ड्रायव्हिंग, दुसरं काम करा, असं बोलत नाहीत का काही?
नाही म्हणतात ना, ड्रायव्हिंग करू नका, नाही असे आपली शेती आहे, घरची बाग आहे, शेती वगैरे करा म्हणते. पण ड्रायव्हर आपल्यासाठी चांगलं, लोकांच्या जनसेवेसाठी करतोय, तेवढीच इच्छा काहीतरी होते लोकांची, म्हणून करतोय.
आणि कसं ड्रायव्हिंग जे आहे ना, जे ड्रायव्हर लोक म्हणजे कसं असतं, ड्रायव्हिंग म्हणजे हे देवाच्या रूपामध्ये असतात. म्हणजे किंवा आता ड्रायव्हिंगमध्ये जवळपास आहे ना तीस ते चाळीस लोकांना घेऊन मुंबई, पुणे या ठिकाणी जातात. मग स्वतःचा जीव धोक्यात टाकून कंटिन्यू आठ तास, आठ ते नऊ तास त्यांना ड्युटी करावं लागते. आणि नजर पण सारखे इकडे तिकडे नजर गेले तर म्हणजे धोका बी होऊ शकते त्या ठिकाणी. आणि आठ घंटे हे प्रवास खूप अ, म्हणजे रिस्की असते. आपला जरी अ, दोन मिनिट जरी इकडे तिकडे बघलं तर आपला त- त्रास होते किंवा कंटाळा वाटते. पण तुम्ही कंटिन्यू आठ ते नऊ तास ड्रायव्हिंग करता, तुम्हाला कंटाळा येत नाही का? हे नको बाबा ही ड्रायव्हिंग, असं वाटत नाही का कधी?
नाही, कंटाळ्याचा तसं काही येत नाही.
जोर जोरात बोला.
हां, कंटाळा तसं काही येत नाही. सवय असल्यामुळं रेग्युलर.
मध्ये लॉंग रूटला चलत आलो सुरुवातीपासून, त्याच्यामुळं काही वाटत नाही मला.
शेती बरी वाटते का ड्रायव्हिंग बरी वाटते?
दोन्ही पण छान होते.
हां,
ड्रायव् ड्रायव्हिंग म्हणजे माझा छंद आहे आणि शेतीचा पण छंद आहे मला.
अच्छा.
दोन्ही सेम वाटते, असं काही नाही हे आणि ते, दोन्ही पण करतो मी. ते करत करत ड्रायव्हिंग बी आणि शेती बी दोन्ही बी चालूच असतं.
बघा, हे मुळे साहेब म्हणतात की बा एक त्यांचं ना लहानपणापासूनच एक छंद आहे ड्रायव्हिंगचा, त्याच्यामुळे ते त्यांना ज जनसेवेची आवड आहे लहानपणापासून आणि ड्रायव्हिंगची पण सेवा आहे. त्यांचा एक विचार आहे की बा आपल्या अंगामध्ये जे काय कला आहे ड्रायव्हिंगची आणि त्याच्यामध्ये लोकांचं एवढं पन्नास साठ लोक जे घेऊन जातात पुणे असो मुंबई असो बरेच तिकडं महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी फिरतात आणि आणि समाजप्रबोधन काम करतात. त्यांना खूप छंद असल्यामुळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही पंचवीस वर्षे हे हे क्षेत्र गेले, तुम्हाला तुम्हाला असं कुठं कोणी प्रवाशाने त्रास दिला का, कुठं काय असं घडलं आहे का कुठं?
नाही ना, प्रवासी असं त्रासच देत नाही. जे कंपल्सरी केले ते मित्र झाले आणि होते, तर आपला कोणाला त्रास नसल्यामुळं कोणाचाच नाही. आणि प्रवासामध्ये असं भरू नाते जुटली आमचे, एकूण एकाचं प्रेम जुटलं आमचं, सगळ्यासोबत प्रेमानं बोलणं राहणं, हे सर्व गोष्टी झाल्या. माणसं नवीन नवीन भेटते, आपुलकीचे, सुखादुखामध्ये सहभागी आपण सगळ्याला सहकार्य इकडून तिकडे नेणं आणणं हे करणं. ड्रायव्हिंग असल्यामुळं कुणाचा आपल्याला कोणी त्रास देत नाही आणि आपला कोणाला नाही.
मग आज खूप छान आहे. आता ड्रायव्हिंगमुळं काय ते एक वाटतं की बा महाराष्ट्रभर फिरतात त्यांनी, पण एक ड्रायव्हर म्हणजे एक त्यांचा एक परिवारच म्हणून असे वागतात लोक, वागतात त्यांच्याशी. आणि आमची पण ओळख अशीच झाली की आम्ही पुण्याहून इकडे इकडे आलो होतो गावाकडे जाण्यासाठी, आमची बसमध्ये अशी ओळख झाली. त्यांचं आपुलकी, प्रेम आणि जे भावना हे बघूनच आम्ही खूप भारावून गेले. आणि तुम्ही पंचवीस वर्षे जे क्षेत्रामध्ये तुम्ही काम केले, तुम्ही सर्व्हिस केले, कधी असं तुम्हाला ॲक्सिडेंट वगैरे असं कधी काय झालं नाही का? काही परेशानी काय झालं नाही, कोणी दुसरीकडे येऊन ठोकलं नाही ना असं काही दुसऱ्या लोकांनी?
नाही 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 नाही, कधी पण असं झालेलं नाही आत्तापर्यंत तर नाही आणि इथून पण होणार नाही. कारण आपण प प्रत्येक आपल्या हातामध्ये वाहन असल्यामुळं आपलं एक जिम्मेदारीचं काम आहे, त्याच्यामुळं पूर्ण चांगलं ह्याच्यामुळंच करतो. असं काही झालेलं नाही आणखी.
बरं, आता <clears throat> हे अजून खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप पंचवीस वर्षापर्यंत तुम्हा कुठंच काही तुम्ही कोणाला त्रास दिला नाही, तुमची गाडीला कुठं कोणी ठोकलं बी नाही. अजून तुमचे आयुष्य अजून शंभर वर्षे आयुष्य लाभो अशीच आम्ही एम जी न्यूज महाराष्ट्रातर्फे चर प्रार्थना करतो. M G news Maharashtra, Udgir.
नमस्कार, नमस्कार.